जे लोक होते त्यावेळेस पण आपणच मागच्या काळामध्ये त्यांना पुरवठा करणारे तर त्यांच्या कामाबद्दल आता जे आक्षेप घेण्यात आलेले आहे तर आज सुद्धा आपणच आहात त्याच्यावर काय म्हणायला मला एवढंच म्हणायचंय की आज देशामध्ये नेतृत्व नरेंद्र मोदीजींनी जी भूमिका घेऊन देश विकसित भारत विकसित महाराष्ट्राची जी भूमिका घेतली आहे त्या भूमिकेला अनुसरूनच देशा राज्यात काम झालं पाहिजे आणि म्हणून आम्ही भाजपमध्ये आज मजबूतीने मोदी साहेबांच्या मागे आणि फडणवीस साहेबांच्या मागे आहोत जे लोक आमच्या बरोबर आली त्यांना बरोबर घेऊन चालणार होतो आम्ही सर आता अजून एक वक्तव्य केलं होतं की या ठिकाणी स्वच्छ निर्माण चारित्र आहे त्या चरित्र संपन्न आम्ही व्यक्तींना नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आम्ही जाहीर जाहीर करणार आहोत कोण असं आहे की अजूनही आमच्याकडे अर्ज येणं सुरूच आहे मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आहे आणि आम्ही सर्वांचं भेट भेटणार आहोत सहा सात तारखेच्या आसपास सर्व इच्छुक उमेदवार ज्यांनी अर्ज केला आहे पक्ष त्यांना भेटणार आहोत त्याचा मनोगत ऐकल्यानंतर मग तो निर्णय जिल्हा आणि प्रदेश पातळीवर होईल घ्यायचा आमचं असं काय बाहेरचा बाहेरचा किंवा मधला असा विषय नाही जो मेरिटवर आहे गुणवत्ता ज्यांची आहे त्यांना उमेदवारी दिली मर्खेड मध्ये एक सभा झाली होती त्या जाहीर आढावा मध्ये प्रताप पाटील चिखलीकर यांनी आरोप केला होता की आतापर्यंत काँग्रेसची सत्ता तुमच्याकडेच होती त्यामुळे इथला विकास त्यांनी केलेला नाही मीच विकास या ठिकाणी खेचून आलेला असा त्यांनी आरोप केलेला कोण प्रताप पाटील भूमिका भाजपला बहुमत महाराष्ट्रामध्ये मिळावं मध्ये मिळावं आणि इथल्या आमदारावरती नाराजगी आहे की काय पत्रकार परिषद होणार होती अशी चर्चा होती पत्रकार परिषद घेतली नाही प्रवेश करणार होते या संदर्भात कोणी आज चर्चा केली नाही आज चर्चा आमदारांच्या बद्दल कोणाची नाराजी नाही माझीच अशी नाही